25 मे 1928चा दिवस, वेळ संध्याकाळची. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असंतोषाचे जनक असं ज्यांना म्हटलं जायचं ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्याच लोकमान्य टिळकांचे धाकटे पुत्र Shridharpant बळवंत टिळक यांनी आत्ताच्या शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळ मुंबई पुणे एक्सप्रेस खाली स्वतःला झोकून देत आत्महत्या केली. या आत्महत्येनं पुणे किंवा महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारत हादरला होता. पण ऐन तिशीतल्या Shridharpant यांनी आत्महत्या का केली? आत्महत्येपूर्वी त्यांनी 3 पत्र लिहिली आणि ती टपालपेटीत देखील टाकली. ही 3 पत्र नेमकी कोणासाठी लिहिली गेली? त्या पत्रात नेमकं काय लिहिलं होतं? त्यांचा आत्महत्येचा दिवस कसा होता आणि आत्महत्येचं कारण, हे सगळं जाणून घ्यायचा प्रयत्न करूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, आपण बघत आहात Bol bindas. लोकमान्य टिळकांचे धाकटे सुपुत्र Shridharpant बळवंत टिळक यांच्यासाठी 25 मे 1928चा दिवस उजाडला तो नेहमीसारखाच, पण तो मावळला तो त्यांचा जीव घेऊनच. त्यांच्या आत्महत्येवेळी त्यांच्या कुटुंबात पत्नी शांताबाई, थोरला मुलगा जयंत जो की केवळ 7 वर्षाचा होता, त्याच्या पाठची दोन्ही मुलं अगदी लहान होती आणि चौथ्या बाळासाठी शांताबाई यांना दिवस गेले होते. आत्महत्येवेळी Shridharpant अवघ्या 32 वर्षाचे होते, पण या 32 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी आपल्या स्वतंत्र विचारांची चुणूक दाखवली होती. या दरम्यान त्यांनी त्यांच्या वडिलांच्या म्हणजेच लोकमान्य टिळकांच्या भूमिकांपासून फारकत घेण्याशी कधी मागं पुढं बघितलं नव्हतं. अशा श्रीधरपंतांनी आत्महत्या करावी हे खरंच विश्वास न ठेवण्यासारखं आहे. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज किंवा भांबुर्ड्याकडे म्हणजे आत्ताचं शिवाजीनगर इथं ते नेहमी फिरायला जायचे. त्या दिवशी पण संध्याकाळी ते असेच फिरायला गेले, त्यामुळे घरच्यांनाही काही विशेष नि वेगळं असं वाटलं नाही. त्या दिवशी बाहेर पडताना त्यांनी आपल्यासोबत पैशांचं पाकिट अथवा कोणतीही वस्तू घेतली नाही, शिवाय फक्त त्यांनी लिहिलेल्या त्या 3 पत्रांशिवाय त्यांच्या खिशात दुसरं काही नव्हतं. आपल्या घरातल्यांना डोळे भरून पाहिल्यानंतर ते घराबाहेर पडले. भांबुर्डा रेल्वे स्थानकाच्या दिशेने जाताना आपल्या खिशातील ती तिन्ही पत्र त्यांनी टपालपेटीत टाकली आणि थेट भांबुर्डा रेल्वे स्थानकाजवळील रुळापाशी जाऊन थांबले. मुंबई पुणे एक्सप्रेस रेल्वे हॉर्नचा आवाज करत येऊ लागली आणि गाडी जवळ येताच श्रीधरपंतांनी रेल्वेसमोर स्वतःला झोकून दिलं. क्षणार्धात आपलं आयुष्य संपवलं. घटनास्थळी बघता बघता लोकांची झुंबड उडाली. श्रीधरपंतांच्या मृतदेहाची ओळख पटण्यास वेळ लागला नाही. लोकमान्यांच्या लहान्या मुलाची आत्महत्या ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पुण्यात पसरली. त्यांनी स्थापन केलेल्या समता संघाचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली. पंचनामा झाला आणि श्रीधरपंतांचं पार्थिव टिळक कुटुंबियांच्या गायकवाड वाड्यात आणलं गेलं. टिळक कुटुंबियानं आपला आधार तर समता संघासह समाज सुधारकांच्या वर्तुळानं आपला सच्चा साथी गमावला होता.
महाराष्ट्राच्या आभाळात दुःखाचं सावट पसरलं होतं. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रीधर पंतांनी आत्महत्येपूर्वी 3 पत्र टपालपेटीत टाकली होती. ती पत्र कोणासाठी होती आणि त्या पत्रात काय लिहिलं होतं हे आता जाणून घेऊया. आत्महत्येच्या दिवशी म्हणजेच 25 मेला सकाळीच श्रीधर पंतांनी ही तिन्ही पत्र लिहिली. त्यातलं एक पत्र पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना होतं, दुसरं विविध वृत्त ह्या मासिकासाठी आणि तिसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी होतं. बाबासाहेबांना पत्र हे ऐकल्यावर आश्चर्य वाटू शकतं, पण ते खरं आहे. लोकमान्य टिळकांवर सातत्याने टीका करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांच्या मुलाशी म्हणजेच Shridharpant यांच्याशी एक आत्मीयतेचं नातं होतं. याबद्दल आपण पुढे जाणून घेऊच. आता आपण पहिलं पत्र जे की जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं होतं त्यातील मजकूर जाणून घेऊया. कारण त्यांच्या निधनानंतर या पत्राला महत्त्व प्राप्त झालं, कारण हे पत्र आणि यातील मजकूर श्रीधर पंतांच्या आत्महत्येचं कारण सांगणार होता. या पत्रात श्रीधर पंतांनी लिहिलं होतं की मला असे नेहमी वाटे की माझा जन्म माझ्या देशाची, माझ्या समाजाची आणि माझ्या भाषेची सेवा करण्याकरता आहे. माझ्या मातापित्यांचीही याहून भिन्न कल्पना नव्हती. माझा जन्म वकील आणि कायद्याची कोर्टे यांचे असहाय्य खेळणे बनण्याकरता नव्हता. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या झोपडीत माझे जीवित कार्य पुरे करण्याकरिता माझा पुनर्जन्म हो अशी मी आशा बाळगतो. अशा आशयाचं हे पत्र होतं. या पत्रातील माझा जन्म वकील आणि कायद्यांची कोर्टे यांचे असहाय्य खेळणे बनवण्याकरता नव्हता हे वाक्य अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या वाक्याचा संबंध केशरी वृत्तपत्राच्या मालकीचा वाद आणि इतर मालकी हक्कांच्या वादाशी संबंध आहे. आणि या गोष्टीमुळे श्रीधर पंतांना कोर्टाचे उंबरठे झिजवावे लागले होते. परिणामी त्यांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागला होता. त्यांनी लिहिलेलं दुसरं पत्र हे विविध वृत्त या मासिकासाठी. या पत्रात ते लिहितात की कृष्ण साष्टांग नमस्कार विनंती विशेष. शिवराळ प्रकाशनाची प्रतिक्रिया ही गोष्ट येत्या विविध वृत्तच्या अंकात छापून येईलच. तथापि ती पुन्हा विविध ज्ञान विस्तारातही प्रसिद्ध व्हावी अशी माझी इच्छा आहे. तरी ही माझी अखेरची इच्छा आपण पूर्ण करालच, कारण आपला मजवर फारच लोभ होता, इतका की त्याहून उतराई होणे या जन्मी तरी मला शक्य नाही. या प्रसंगी अधिक काही लिहवत नाही. मित्रमंडळीस नमस्कार कळावे ही विनंती. आपला श्री प. टिळक. हे पत्र 26 मे 1928 रोजी सकाळी म्हणजे श्रीधर पंतांनी आत्महत्या केल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी विविध वृत्तच्या संपादकांच्या हातात पडलं.
मग हे पत्र जसंच्या तसं विविध वृत्त मासिकानं पुढील अंकात म्हणजे 3 जून 1928च्या अंकात प्रकाशित केलं होतं. आता तिसरं पत्र जे मगाशी बोलल्याप्रमाणे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलं होतं. या पत्राबद्दल खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Shridharpant यांच्या निधनानंतर एका मासिकात लेख लिहिला. त्यात बाबासाहेबांनी असं सांगितलं की ते 26 मे 1928 रोजी जळगावात बहिष्कृत वर्गाच्या सभेसाठी उपस्थित होते. तिथं त्यांना श्रीधरपंतांच्या निधनाची बातमी कळली. त्यांनी उपस्थितांना ही बातमी सांगितली आणि आदरांजली वाहण्यासाठी उपस्थितांना उभे राहण्यास सांगितलं. नंतर बाबासाहेब सभा सोडून मुंबईत दाखल झाले. दादरला कार्यालयात पोहोचल्यानंतर समोर टेबलावर टाइम्सचा अंक होता. तो हाती घेताना त्यांना बाजूला ते पत्र दिसलं. ते पत्र होतं श्रीधरपंतांनी पाठवलेलं. बाबासाहेबांनी टाइम्सचा अंक तिथेच टाकला आणि श्रीधरपंतांचं पत्र हाती घेतलं. त्या पत्रात असं लिहिलं होतं, साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. हे पत्र आपल्या हाती पडण्यापूर्वीच बहुधा मी इहलोकास रामराम ठोकल्याची वार्ता आपले कानी पडेल. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाज सुधारणावादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश झटता याबद्दल मला फार संतोष वाटतो व आपल्या प्रयत्नास परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रीय तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न अवघ्या 5 वर्षात सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाराणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे चरणारविंद सादर करण्यासाठी मी पुढे जात आहे. तरी मित्रमंडळीस माझा सप्रेम नमस्कार सांगावा, कळावे, लोभ असावा ही विनंती. आपला नम्र Shridhar Balwant Tilak. असं हे पत्र बाबासाहेबांसाठी श्रीधरपंतांनी लिहिलं होतं. मगाशी आपण बोलत होतो की बाबासाहेबांना पत्र म्हणजे आश्चर्यच, कारण lokmanya tilak आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील शाब्दिक युद्ध हे त्याचं कारण होतं. पण Shridharpant यांच्याशी त्यांची आत्मीयताही तितकीच होती. श्रीधरपंतांच्या आत्महत्येनंतर मामा वरेरकरांच्या दुनिया या साप्ताहिकानं टिळक अंक प्रसिद्ध केला होता. त्यात बाबासाहेबांनी श्रीधरपंतांवरती लेख लिहिला होता. बाबासाहेब आंबेडकर आणि Shridharpant टिळक यांच्यातील नातं या उतार्यातून सहज लक्षात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यात लिहिलंय, कोणी काहीही म्हणो, श्रीधरपंतांच्या वडिलांना लोकमान्य ही पदवी अयथार्थ होती. तेली तांबोळी म्हणून बहुजन समाजाचा उपहास करणाऱ्या व्यक्तीला लोकमान्य म्हणणे म्हणजे लोकमान्य शब्दाचा विपर्यास करणे असे आमचे मत आहे. लोकमान्य ही पदवी जर टिळक घराण्यामध्ये कोणास एकास साजली असती तर ती श्रीधर पंतासच होय. टिळकांच्या हातून लोकसंग्रह झाला नाही. खरा लोकसंग्रह श्रीधर पंतच करू शकले असते. तो करण्यास ते उरले नाहीत.
ही महाराष्ट्रावरील नव्हे, हिंदुस्थानावरील मोठीच आपत्ती आहे. असे भिक्षुकशाहीच्या कच्छपी नसलेल्या कोणत्याही लोककल्याणेच्छू माणसास कबूल करणे भाग आहे. याच लेखात बाबासाहेबांनी केसरी संदर्भातील वादाचाही उल्लेख केलाय. त्या उल्लेखात बाबासाहेब म्हणतात की माझ्या मते श्रीधर पंतांना केसरीत जागा मिळाली असती तर तो घोर प्रसंग आलाच नसता. केसरी पत्रात आपणास जागा मिळावी ही एक त्यांची मोठी महत्वाकांक्षा होती. टिळकांच्या मरणानंतर त्यांच्या हाती केसरी गेला. त्यांनी केवळ टिळकांचा मुलगा म्हणून श्रीधर पंतांना त्यांच्या वडिलांनी केलेल्या उपकाराची फेड या दृष्टीनं केसरीच्या चालकात जागा द्यायला पाहिजे होती. परंतु टिळकांचा मुलगा म्हणून नव्हे तर भारदस्त लेखक या दृष्टीने केसरीच्या संपादक वर्गात श्रीधर पंतांचा समावेश व्हायला पाहिजे होता. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Shridharpant यांच्यामधील स्नेह लक्षात येतो. 15 मे 1920 रोजी विनायक विष्णू बापट यांच्या भाचीशी म्हणजे शांताबाईशी श्रीधरपंतांचं लग्न झालं होतं. पुण्यातील तुळशीबागेजवळील भाऊ महाराजांच्या वाड्यात हा सोहळा पार पडला होता. श्रीधरपंतांचे वैवाहिक जीवन देखील सुखाचे होते. जयंत, कालिंदी, रोहिणी अशी अपत्ये Shridharpant हयात असताना, तर श्रीधरपंतांच्या निधनानंतर काहीच दिवसात श्रीकांत हा मुलगा झाला. अशी एकूण 4 मुलं श्रीधरपंतांना झाली. 25 मे 1928 रोजी घरातून निघताना 3 मुलांना आणि पत्नीला त्यांनी डोळे भरून पाहिले आणि घराबाहेर पडले ते कायमचेच. धन्यवाद.